नमस्कार, मी Vaishali Gund. आज ज्या विषयावर आपण बोलणार आहोत तो विषय खरं तर समाजातला ज्वलंत विषय आहे. Extra marital affair, विवाहबाह्य संबंध, लफडं, अनैतिक संबंध, ह्या सगळ्या गोष्टींची व्याख्या एकच की या व्याख्येवरच जगण्याचा स्टेटस किंवा दर्जा अवलंबून आहे का असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. यापूर्वी फेसबुकवर मी एक पोस्ट लिहिली होती आणि त्या पोस्टवर बरेच कॉमेंट आले आणि इनबॉक्समध्ये खूप सुज्ञ, बुद्धिमान, विचारवंतांनीसुद्धा रिप्लाय दिलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं की मॅडम, तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून येऊन तुमच्या चॅनलच्या माध्यमातून या विषयाला वाचा फोडा. खरं तर या गोष्टी का घडतात, कशासाठी घडतात, केव्हा घडतात आणि याची कारणं काय, या प्रत्येक गोष्टीची जर आपण कारणं शोधत राहिलो तर विषयाचं विषयांतर होऊ शकतं. म्हणूनच काही गोष्टी मी हायलाइट्स तुमच्यासमोर करत आहे. खरं तर हा ज्वलंत विषय याच्यासाठी आहे की या गोष्टीमुळं एखाद्याचं आयुष्य संपून जातं. एखाद्याचं आयुष्य संपत असताना त्याचं अख्खं कुटुंबही संपतं. हे का घडतं, कोणत्या एजमध्ये घडतं, कशासाठी घडतं? माणसाच्या आयुष्यामध्ये असमाधानी राहणं, पैसा खुळखुळणं किंवा काहीतरी वेगळं अचीव करायचं आहे ह्या पोटी, भावनेपोटी वेगवेगळ्या ह्या गोष्टी घडतात. कधीकधी या गोष्टी हातून घडतात असं मला म्हणायचं नाही आहे. याचं कारण असं आहे की हे अजाणतेपणी घडत नाही, हे जाणतेपणी घडतं. मी चुकून केलं किंवा त्यानं चुकून केलं असं होत नाही. यामध्ये प्रामुख्यानं खरं तर मला असं म्हणायचं आहे की याच्यामध्ये प्रेम असतं का? प्रेम म्हणजे बलिदान. प्रेम हे खूप शुद्ध, स्वच्छ, नितळ, पारदर्शी असतं. याच्यामध्ये जर बलिदानाची भावना नसेल, याच्यामध्ये जर समर्पणाची भावना नसेल किंवा हे सगळं करत असताना जेव्हा याचे परिणाम समोर येतील आणि त्या परिणामाला सामोरं जाण्याची जर तुमच्यामध्ये ताकद नसेल तर ते कसलं प्रेम? जे चामड्याला भुलतं ते कसलं प्रेम? आणि मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीमध्ये त्याने किंवा तिने ह्या गोष्टी क्लिअर केल्या पाहिजेत की तुमच्या या व्यभिचारामध्ये तुमच्याकडे काही इथिक्स आहेत का? तुमच्याकडं हे तुमचं जर जे इथिक्स नसतील किंवा जे इथिकली प्रेम नसेल, जे मटेरियल प्रेम असेल तुमचं, तर मटेरियल संपलं की ते प्रेम संपतं, हे त्यानं लक्षात घ्यायला हवं. ती माझ्याजवळ का आली आहे? ती तिचा संसार सोडून का आली आहे? ती तिच्या नवऱ्याला सोडून का आली आहे? किंवा तो त्याच्या पत्नीला सोडून माझ्याकडे का आला आहे? त्याची अपेक्षा काय आहे? हे प्रांजळपणे तर नसतं, हे स्वच्छ सुंदर तर नसतं. या व्यभिचारामध्ये फक्त स्वार्थ, वासना बरबटलेलं हे नातं असतं आणि ते घाण असतं, ते घाणच असतं असं माझं स्पष्ट मत आहे.
याला विरोध करायचा की या गोष्टीचं समर्थन करायचं हे ज्याचं त्यांनी ठरवलेलं असतं, पण मी या गोष्टीला विरोधच करते. खरं तर माणूस जगत असताना एक दर्जा घेऊन जगत असतो आणि त्याच्या दर्जाला कुठेतरी कलंक लागतो. तो का लागतो? या गोष्टी घडत असताना जोपर्यंत तिला हवं आहे किंवा त्याला हवं आहे तोपर्यंत ते सगळं व्यवस्थित चाललेलं असतं. जेव्हा माझ्या गरजा पूर्ण होतात, त्याच्या गरजा पूर्ण होतात किंवा तिच्या गरजा किंवा त्याच्या गरजा जेव्हा पूर्ण होतात, त्यातला एकजण बाहेर पडतो. मग त्यावेळेला जेव्हा तो सोडून जातो किंवा ती सोडून जाते त्यावेळेला राहतं काय शिल्लक? एकतर उद्ध्वस्त झालेलं आयुष्य. त्या सगळ्या प्रकारामुळे जर हे फॅमिलीसमोर प्रकरण आलं तर त्याची उद्ध्वस्त झालेली फॅमिली, यातनं आलेलं डिप्रेशन आणि या सगळ्या गोष्टीला सामोरं जात असताना अख्खी दोन कुटुंब उद्ध्वस्त झालेली असतात. खरं तर याच्यामध्ये तीन गोष्टी माझ्या समोर येत आहेत. मला असं वाटतं की माणसाचं जे आयुष्य आहे ते खरं तर तीन गोष्टीवर अवलंबून असतं. एक त्याचं सोशल लाईफ, एक त्याचं पर्सनल लाईफ आणि एक तिचं आणि त्याचं एक सिक्रेट लाईफ. या सिक्रेट लाईफमध्ये जे तुम्हाला माहिती नाही आहे ते त्या दोघांना माहिती असतं, ते तुम्हाला सांगायचं नसतं, ते त्याचं आणि तिचं एक वेगळं विश्व असतं. हे बेमालूमपणे सगळ्यांना फसवत असतात. हा त्याचे वीक पॉईंट तिला सांगतो, हा तिला इतकं काही अस्तित्व मानून बसतो की अगोदरचं प्रेम खरं पतीपत्नी मुलांचं की त्या बाईचं खरं. बरं, मग अगोदर होतं ते आपल्या पतीपत्नी फॅमिलीवरचं काय होतं त्यालाच माहिती. तो तिला सगळं सांगतो, त्याची इन्व्हेस्टमेंट, त्याचे पर्सनल काही गोष्टी, त्याचे पासवर्ड, त्याच्या सगळ्या आयुष्यात घडलेल्या गोष्टी, ऑफिसमध्ये काम करत असतील तर प्रत्येक कलिगबद्दलचं नेचर किंवा यांना मागे टाकून तुला पुढं कसं जायचं आहे याच्यासाठी तो तिला तयार करत असतो. तो तिला पर्सनल आयुष्यातली एक म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याची राणी महाराणी समजत असतो, पण ती त्याच्याशी तेवढी प्रामाणिक असेल की नाही याची गॅरंटी देऊ शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना एकमेकाच्या स्वभावाचं अवलोकन होतं, पण तिला या सगळ्या गोष्टींशी देणं घेणं नसतं. ती ठरवून आलेली असते की तिला तिच्या आयुष्यामध्ये काय अचीव करायचं आहे, इतकं शहाणपण तिला असतं. त्यामुळंच ती आपल्या पतीला फसवून, आपल्या कुटुंबाला फसवून एका विवाह वैवाहिक पुरुषाबरोबर संबंध प्रस्थापित करण्यासाठी बेमालूमपणे व्यभिचार करायला पुढे सरसावलेली असते. या प्रकरण या सगळ्या गोष्टी सांगत असताना एक प्रकरण मला आठवते की एक प्रकरण माझ्या समोर आलं की एका एक्स वाय झेड व्यक्तीचा पंचवीस वर्षाचा संसार आहे, त्याला मुलं बाळं आहेत, त्याची एक फॅमिली आहे, सेटल लाईफ आहे. आणि जेव्हा यांचं एक्स्ट्रा मॅरिड अफेअर समाजाच्या समोर आलं तेव्हा त्या बाईशी जेव्हा मी संपर्क केला, साधला किंवा ती माझ्या समोर आली तेव्हा ती स्पष्ट असं म्हणाली की मला यांनी हो म्हण, नाहीतर मग मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन, किंवा यांनी भुलून, यांनी माझ्या फॅमिली ड्रामा सांगून किंवा यांच्या बायकोचा मेडिकल इश्यू आहे आणि मी माझ्या संसारात असमाधानी आहे असं सांगून तो तिला प्रपोज करत होता. आणि या सगळ्या गोष्टी बघून मॅडम मी खूप अशी भावूक झाले, मला खूप वाईट वाटलं आणि मग मी त्यांना हो म्हणाले.
हे सगळं ऐकत असताना मी मात्र निरुत्तर होते आणि नंतर मला काही प्रश्न सुचले या सगळ्यामध्ये, म्हणजे आठवले आणि काही गोष्टी माझ्या समोर आल्या की बाई गं, तुम्ही एकत्र काम करताय किंवा एका प्लॅटफॉर्मवर तुम्ही असताना हे सगळं ऐकत असताना तुझ्या मनात साधे प्रश्न आले नाही की त्या माणसाचा पंचवीस वर्षाचा संसार आहे, मग पंचवीस वर्षाचा इतका सुंदर संसार कसा काय असू शकेल जर तो त्याचे मेडिकल इश्यू असतील बायकोचे किंवा तो डिस्टर्ब असेल त्याच्या लाईफमध्ये तर बरं तो अपडेट आहे, तो हुशार आहे, तो टापटीप येतोय, तर मला सांगा की ह्या सगळ्या गोष्टींनी जर तो माणूस त्रासला असेल तर तो इतका छान अपडेट, व्यवस्थित, स्मार्टपणे, टिपटापपणे ऑफिसला येऊ शकेल का? ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की बाईच्या पण काही गोष्टी असतात किंवा जसं पुरुषाला आपण म्हणतो की त्यांनी दोष दिला किंवा तो तिला म्हणतो की तिनं दोष दिला, तर खरं सांगू का, या सगळ्या गोष्टी जर बघितल्यानंतर एक लक्षात येतं की तुमच्या आयुष्यामध्ये प्रेम की पैसा हे क्लिअर करा. एकतर ह्या चार गोष्टी मला प्रामुख्याने इथं नमूद कराव्याशा वाटतात की हे का घडतं, कशासाठी घडतं, कोणत्या एज फॅक्टरमध्ये घडतं, तर ह्याला काही उत्तरं नाही आहेत. हे कधीही घडतं, लग्न झाल्यानंतर वर्षभरातही घडतं किंवा लग्नाच्या पंचवीस वर्षानंतरही घडतं. ती सहज सुलभ भावना आहे आणि त्याच्यामध्ये काही तुमच्या संस्काराचा थोडा भाग, वातावरणाचा भाग आणि सगळ्या बऱ्याच गोष्टी त्याच्यावर अवलंबून आहेत. त्याच्यानंतर आपण पार्ट्स बनवू तेव्हा आपण याच्यावर बोलू. या चार गोष्टी प्रामुख्यानं, एक तर लव्ह मॅरेज असेल घडतं, लव्ह मॅरेज झाल्यानंतर घडतं की अरेंज मॅरेजमध्ये घडतं, तर असं काही नसतं. लव्ह मॅरेजमध्येही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर घडू शकतं आणि लव्ह मॅरेजमध्ये तर घडतंच, पण अरेंज मॅरेजमध्येही घडू शकतं. त्याचं कारण असं आहे की पसंतीशिवाय केलेले विवाह, पसंतीने सुद्धा केलेल्या विवाहामध्ये हे होतं, लवकर लग्न झाल्यामुळं एक लाईफ बोरिंग होतं किंवा जरी समजा तुमच्या एज व्यवस्थित तुमचं करिअर करून सुद्धा लग्न केल्यानंतर तुमची अशी जर प्रकरणं घडत असतील तर एक थ्रिल, एक काहीतरी वेगळं करायचं म्हणून सुद्धा एखादा पुरुष किंवा एखादी स्त्री एक हॅबिट म्हणून पण ही गोष्ट करू शकते किंवा एक काहीतरी वेगळं थ्रिल म्हणून पण करू शकते. याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट अशी समोर येते की याच्यामध्ये तिचं एक जे लाईफ आहे, कुटुंब, एखादी स्त्री जेव्हा अशी गोष्ट करते तेव्हा तिचं एक फॅमिली लाईफ जे आहे, आर्थिकदृष्ट्या ती थोडीशी कमकुवत असेल किंवा तिचा नवरा व्यसनाधीन असेल किंवा तिचा नवरा पण हॅबिच्युअल असेल किंवा त्यालाही काही हॅबिट्स असतील वेगळ्या, तर ती बाई कुठेतरी एक इमोशनल टच घेऊन किंवा भावनिक ड्रामा घेऊन एखाद्या पुरुषाला फसवते आणि मग तो पुरुष तिला तिच्या स्थिर आयुष्यामध्ये एक स्थिर पुरुष तिला हवा असतो आणि मग ती स्थिर पुरुषाला पटवते किंवा त्याच्यावर लफडं करते, व्यभिचार करते, अनैतिक संबंध ठेवते, कारण तिला काही गोष्टी तिच्या नीड्स असतात त्या तिला कंप्लीट करून घ्यायच्या असतात. मग याच्यामध्ये पैसा असेल, याच्यामध्ये तिचे इमोशनल जे स्तर डिस्टर्ब असतात ते तिला मेंटेन करायचे असतात. शिवाय याच्यामध्ये ती त्याचा पुरेपूर वापर करून आर्थिक, मानसिक, शारीरिक भूकसुद्धा भागवून घेते. तर ह्यासुद्धा गोष्टी याच्यामध्ये नमूद कराव्याशा वाटतात. आणि बाकीच्या नंतरच्या ह्याच्यामध्ये माझं असं लक्षात येतं की दोघंही स्थिर आहेत पण हे दोघांना काहीतरी करायचंय. तर ह्या सगळ्या गोष्टी सांगत असताना मला प्रामुख्यानं एक वाटतं, जे घाण आहे ते घाणच आहे हे मान्य करायला हवं. सप्तपदी, पाणीग्रहण किंवा प्रत्येक समाजामध्ये जे एक विवाहाचं बंधन आहे ते ओलांडून तुम्ही जेव्हा जाता तेव्हा तुम्हाला काय अधिकार आहे दुसऱ्याला त्रास देण्याचा? तुमच्या आनंदासाठी तुम्ही तुमच्या पार्टनरला फसवता हे कितपत योग्य आहे? कारण तुम्हाला लाज आणि नीतिमत्ता तर अजिबातच नाही आहे, त्यामुळे तर तुम्ही अशा सगळ्या गोष्टी करता ना. हेच खरं तर इथं नमूद करायचं आहे. आणि तुम्हाला जर लाज नसेल, तुमची जर नीतिमत्ता नसेल, नैतिकता नसेल, तर हे ते अनैतिक संबंध प्रस्थापित करत असताना तुम्हाला माणूस म्हणून जगण्याचा काहीच अधिकार नाही. याचं कारण असं आहे की आत्ता अचानक आलेल्या पुरुषावर एखादी बाई जेव्हा प्रेम करते किंवा अचानक आलेल्या आपल्या आयुष्यातल्या स्त्रीवर एखादा पुरुष जेव्हा प्रेम करतो तेव्हा मग मागचे एवढे वर्ष किंवा मागचं जे काही तुमचं लाईफ आहे, मग तुमची पत्नी, तुमची मुलं, तुमची फॅमिली, मग यांच्याबरोबर तुम्ही इतके दिवस काय करत होतात, हाही प्रश्न खरं तर पडतो मला. आणि बऱ्याच गोष्टी आहेत याच्यामध्ये की मला असं वाटतं जे चोरून आहे, जे घाण आहे, ते लपून छपून आहे, जे समाजासमोर आणता येत नाही, असल्या गोष्टी करायच्याच कशाला? जे नितळ आहेत, जे तुमच्या समोर येऊन चार लोकांसमोर आणून उभ्या करू शकता किंवा ज्या गोष्टीबद्दल बोलताना तुम्हाला अभिमान वाटावा अशी नाती निर्माण करा ना. ज्या गोष्टी पोट भरल्यानंतर लॉजवर येणाऱ्या बऱ्याच असतात हो, किंवा लॉजवर बऱ्याच जणींना घेऊन जाता येतं, पण बायकोनी जे बलिदान केलेलं आहे किंवा तिच्या नवऱ्याने जे बलिदान केलेलं आहे कुटुंबासाठी किंवा तिच्या फॅमिलीचं जे बलिदान आहे त्यांच्या, त्याचे कुठे मोजदाद आहे का? आणि मग हे सगळं करत असताना तुम्हाला तीही हवी आणि तोही हवाय किंवा तीही हवी आणि पत्नीही हवी आहे, तर असं कसं शक्य आहे? एका म्यानात दोन तलवारी बसत नाहीत. यासाठी तुम्ही एक कुठलं तर चॉईस करा. आणि मला असं वाटतं की तुमच्यात जर धमक असेल तर ते नातं तोडून सोडून तुम्ही पुढे निघून जा. तुम्ही स्वतःची फसवणूक करताय, तिचीही करताय आणि त्याचीही करताय. कायद्यामध्ये याच्यामध्ये विवाहबाह्य संबंधांना संमती दिलेली आहे, पण विवाहबाह्य संबंधाला संमती, आता अडल्टरी वगैरे हे सगळे कायदे त्याच्यामध्ये येतात, पण मला असं वाटतं की परमेश्वराचा एक कायदा असतो, त्या कायद्याचं काय? ह्या सगळ्या कायद्यांना पार करत असताना तुमची नीतिमत्ता, तुमची संस्कार, तुमची लाज ठेवून परमेश्वराच्या कायद्याला थोडंसं घाबरलं पाहिजे. चित्रपटामध्ये बघून किंवा दुसऱ्यांकडे बघून, चित्रपटामध्ये खूप ड्रामा, मिरची मसाला भरलेला असतो प्रेमात, तसं नसतं प्रेम. प्रेम खूप साधं, सोपं, सरळ असतं, त्याला व्यक्त होता येत नाही, ते काळजीतून व्यक्त होत असतं. त्यामुळं मला असं वाटतं की एका व्यक्तीसाठी अख्ख्या सगळ्या कुटुंबाला तुम्ही वेठीस धरता, तर ह्या घाणेरड्या गोष्टी करू नका. खूप शांतपणे चांगलं आणि व्यवस्थित जगा, कारण या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही मूर्ख ठरलेला असता आणि तुम्हाला तुमच्या मूर्खपणाची लाज वाटते. जेव्हा ती सोडून जाते काही काळानंतर तेव्हा तुम्हाला स्वतःलाच मी काय मूर्खपणा केला असं वाटतं, आणि तो मूर्खपणाच असतो, कारण लोकांनी तुम्हाला मूर्ख ठरवलेलं असतं, तुमच्या व्यक्त्या समोरच्या व्यक्तीनेही तुम्हाला मूर्ख ठरवलेलं असतं, कारण तिनं तिचा मतलब साधून घेतलेला असतो किंवा त्याने त्याचा मतलब साधून घेतलेला असतो. तर ज्या घाणेरड्या, ज्या कलंकित, ज्या लज्जास्पद आणि ज्या समाजामध्ये उजळ्या माथ्याने येऊ शकणार नाहीत अशा अनैतिक संबंध, व्यभिचार, extra marital affair आणि लफडं यावर आज संवाद साधायचा होता. अशा बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण विषय आणि उपविषय घेऊन येणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कळवा. जाता जाता मी इतकं म्हणेन की love is equal to trust. जर ट्रस्टच नसेल तर प्रेम नसतं. त्यामुळं विश्वास हा नात्याचा खूप भक्कम असा सेतू असतो. तो विश्वास तोडू नका आणि जर तो विश्वास तुटला तर प्रेम नसतं. त्यामुळं अशा घाणेरड्या गोष्टी करण्यापेक्षा एक सुंदर सहज आपलं आयुष्य, भले ते छोटं असेल पण ते आपलं जग असेल, त्याच्यावर प्रेम करा, कुटुंबावर प्रेम करा, तुमच्या पत्नीवर आणि तुमच्या मुलांवर प्रेम करा. सो धन्यवाद.